बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
श्रेयस फर्स्ट टाइम डायरेक्ट करतोय आणि स्वप्नीलचीच निवड करावीशी का वाटते?
निवड करावीशी असं नाही वाटलं. अं, पहिल्यांदाच फिल्म लिहिली, पहिल्यांदाच डिरेक्ट करतोय आणि मी अं, स्वप्नील दादाला पिच केली फिल्म की अशी अशी माझ्याकडे फिल्म आहे. त्याला पहिल्या ह्याच्यातच खूप आवडली फिल्म. फक्त एकच अट होती की वजन कमी करणे सगळ्यात मोठं अं, आव्हान होतं त्यासाठी आणि त्यांनी केलं. म्हणजे आम्ही सुरुवात केली तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी शूटपर्यंत पंधरा किलोच्या आसपास अं, कमी केलेलं होतं ओव्हरऑल. सो बघू आता काय होत आहे पुढे.
आणि स्वप्नील सर, तुम्हाला हा मूवी करायची ऑफर आली तर त्याबद्दल काय सांगाल?
I think मी खूप भाग्यवान आहे की मी खूप फर्स्ट टाइम डिरेक्टर्सबरोबर काम केलं. म्हणजे अ, सतीश फर्स्ट टाइम डिरेक्टर नव्हता, पण एक फिल्म केली होती. संजय फर्स्ट टाइम डिरेक्टर नव्हता, पण एक फिल्म केली होती. स्वप्ना पहिल्यांदा, राकेश सरांची पहिली मराठी फिल्म. मला असं वाटतं की मी माझं फर्स्ट टाइम डिरेक्टर्सबरोबर खूप छान जमतं. म्हणजे Sameer Joshi first time director. आणि जेव्हा श्रेयस माझ्याकडे ते सब्जेक्ट घेऊन आला तेव्हा त्याची ऑनेस्टी मला खूप आवडली. म्हणजे तो, त्याचं कौतुक असं की तो जे करतो ते मनापासून करतो आणि त्यांनी ज्या पॅशननी आणि ज्या ऑनेस्टीनी ते स्क्रिप्ट बनवलं होतं, मला ते खूप खरं वाटलं आणि मला असं वाटलं की अ, हे मी करायला पाहिजे. मला खूप आवडलं स्क्रिप्ट आणि अ, तो मला म्हणला की दोन काय म्हणू आपण त्याला, माझे क्रायटेरिया, एक मला अमुक तारखा पाहिजे असेल आणि दुसरा क्रायटेरिया असं की तुला वजन कमी करायचं. आणि अ, मला कारण हवंच होतं, कारण अदरवाईज मी काय वजन कमी केलं नसतं. सो रोलच्या निमित्तानेच वजन कमी झालं असतं तर झालं असतं. सो I think श्रेयाच्या त्या ह्याच्याने मोटिवेट व्हायला झालं आणि अ, त्या निमित्ताने वजन कमी झालं आणि फिल्म केली. अ, खूप मजा आली. म्हणजे त्यांनी खूप छान बांधली आहे गोष्ट असं मला वाटतं.
I love you Sachin या गाण्याबद्दल काय सांगाल?
गाणं it's a promotional track basically. आणि अ, दुसरं म्हणजे फिल्ममध्ये पण हे गाणं काही काही भागात असणार आहे with the film shots. So overall Sachin Tendulkar ला tribute म्हणून असं म्हणता येईल की हे सॉन्ग असं असणार. सो Sachin Tendulkar हे सगळ्या क्रिकेटर्ससाठी दैवतच असं मानता येईल तसं ओव्हरऑल बघायला गेलं तर. सो त्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी एक ट्रिब्यूट आमच्याकडनं छोटासा असं आम्ही म्हणू.
थोडं गाण्याचे बोल दाखवा.
गाण्याचे बोल आता मला नाही बोलता येणार, कारण की आपले म्युझिक डिरेक्टर इथे नाही आहेत सध्या, पण सगळेजण बोलूया आपण एक.
तू गाणं रॅप तू नाही करणार तर कोण करणार?
अरे काय अरे
मी स्टेप सांगू शकतो फार आणि स्टेप सांगू शकतो, करू शकत नाही.
हा मी मी करू नाही शकत. हा श्रेयस त्यातला हे द्या ना, दुसरा अंतरच म्हण ना माहिती.
नाही डाय फक्त आयला आला रे सचिन आपला दणक्यात, धिंगाणा आता घाला रे मोठ्या दणक्यात, एवढंच सांगेल आता.
ओके,
गाणं येऊ द्या मग.
तुम्ही काय सांगाल चित्रपटाबद्दल?
काय सांगणार, एक तर Me Pan Sachin असं टायटल असल्यामुळे एकच इच्छा आहे की श्रेयसने Sachin Tendulkar ला बोलवावं सिनेमाला, फार फायद्याचं ठरेल ते सगळ्याच दृष्टीने. बरोबर आहे, तो म्हणाला की ट्रिब्यूट Sachin Tendulkar ला आहे, Sachin Tendulkar च्या प्रेमापोटी हे सगळं चाललेलं आहे, पण त्याहून महत्त्वाचं सुद्धा सिनेमा आहे, काम नटासाठी काम करण्यासाठी. छान कॅरेक्टर आहे. एकतर काय या ह्या सिनेमात ह्याच्यामुळे म्हणजे ह्याला ती भाषा बरी जमते, त्यामुळे नागपुरी थोडीशी भाषा असं बोलण्याचा प्रयत्न आहे. विकी नावाचं माझं कॅरेक्टर आहे आणि सचिनचा तो अत्यंत म्हणजे स्वप्नील जे कॅरेक्टर करतोय सचिन नावाचं, त्या त्याचा एक काय आपण म्हणू राईट हँड आहे, खास मित्र आहे आणि त्याच्या आयुष्यात त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने साथ देणार आहे, वेळप्रसंगी साथ न देणारा सुद्धा आहे, गरजेच्या वेळेला साथ न देणारा आहे आणि गरज नसताना विनाकारण साथ देणारा असा तो गंमतशीर माणूस आहे. तर करायला मजा आली. मोठी फिल्म आहे. मला असं वाटतं की बऱ्याच वर्षांनंतर मी अशी मोठी फिल्म करतोय, स्केलवाली फिल्म आहे, कॅनव्हासवाली फिल्म आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे असा बऱ्याच महिन्यांनी असा निर्माता सापडला जो वेळेवर चेक देतो, वेळेवर सगळे पेमेंट मिळतात. <laughs> गमतीचा भाग आहे, पण भाग सिरियसच आहे, म्हणजे त्याने ते झालेलंच आहे. पण टीम छान आहे. स्वप्नील बरोबर मी पहिल्यांदा काम करतो. आम्ही टेलिव्हिजनसाठी फू बाई फूमध्ये मी परफॉर्मर होतो, तो जज होता, पण आज एकत्र काम करताना खूप मजा येते. एक अगदी आवर्जून सांगावंसं वाटतं की तो एवढा सिनियर आहे, त्याने एवढे सिनेमे केले आहेत, तो आज एवढा मोठा सुपरस्टार आहे, पण त्याच्या वागण्या बोलण्यात किंवा काम करण्यात कुठेही त्याचा लवलेश नाही. तो त्या नटांपैकी नाही आहे की जो फक्त मी आणि माझा सिनेमा बाकी आहे तो तुम्ही बघून घ्या असं नाही आहे. तो खूप छान सांभाळून घेतो आणि हे असोसिएशन पुढेही टिकेल. मला त्याच्यासोबत पुढेही काम करायला खूप आवडेल, कारण ते ते महत्त्वाचं आहे. सिनेमे तर होत राहतील, चांगले वाईट सिनेमे येत राहतील, काही आवडतील काही नाही न आवडतील, हे होतच राहील. पण माझं असं म्हणणं आहे की माणसं जोडली पाहिजेत आणि त्यातून चांगले सिनेमे करता आले पाहिजेत.